हा वसई किल्ल्यातला विषय असणार. मग तिथे मागे एक जमील शेख नावाचा व्यक्ती आहे, त्याचा बंगला आहे, त्यांनी ते पोलीस स्टेशनच्या आतमधून तो रोड नेलेला आहे, मग तो दिसत नाही का पुरातत्व खाते? म्हणजे कसं आहे की आता मागे आपल्या सदानंद बाबांचं पण हे तोडलेलं होतं. आता बाबा इतके पवित्र होते, विजय पाटील त्या ट्रस्टचे अध्यक्ष होते, आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो आणि त्याच्यानंतर ते काही गोष्टी वाचवल्या, पण फडणवीस, देवेंद्र फडणवीस तिथे येऊन गेलेले होते. ते तिथे जातात, जिथे जातात तिथे राजकारण करतात.
जसे निवडणुकीत एकत्र आलात, आज निवडणुकीत तुम्ही जसे एकत्र आलात, तर या मंदिराच्या विषयासाठी बहुजन विकास आघाडी, महाविकास आघाडी एकत्र येणार?
हॅलो, येणारच नाही, येणारच.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Vasai तालुका हरित पट्टा म्हणून या तालुक्याची ओळख आहे. त्याचबरोबर सर्वच जाती धर्माची लोक या ठिकाणी राहतात. गेल्या काही दिवसांपूर्वी वसईतील चिमाजी आप्पा यांनी बांधलेल्या जागृत मंदिरातील अनधिकृत सांगून पुरातत्व विभागाने सकाळ सकाळी स्वयंपाक खोलीत तोडली. या विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपण काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलो आहोत. जिमीजी, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
वसई तालुका हा सर्व जाती धर्मांचा व्यापलेला तालुका म्हणून याची ओळख आहे. इथे कधीच कोणत्या जाती धर्माची लढाई झालेली नाहीये, परंतु गेल्या एक वर्षाचा आपण जर अनुभव पाहिला तर आपल्याला या सगळ्या गोष्टीमध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. काही दिवसांपूर्वी वसईत जागृत असलेलं मारुती चिमाजी अप्पांनी जे बांधलेलं मंदिर आहे त्याच्या आतली खोली जे अनधिकृत आहे सांगून पुरातत्व विभागाने सकाळ सकाळी त्याची कारवाई केलेली आहे. त्याची तुम्हाला काय माहिती आहे का?
तर माझ्याकडे त्याची माहिती नाही, आता तुम्ही सांगताय तो. पण आता हा विषय जर असेल, मंदिराचा विषय असेल, तर ह्याच्यामध्ये भाजपाचंच षडयंत्र असतं. कारण कसं, निवडणुका आल्या की भाजप जाती पाती तेट धर्म याच्यामध्येच भाजप लागते. आता वरचे खासदार भाजप, खालचे आमदार भाजप, तर या सगळ्या गोष्टी चालू होणारच. एकच गोष्ट ना, अजून गोष्टी येतील. आता तुम्ही सांगितलं की ते खोली तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे पुरातत्व विभागाने, आणि तिथे म्हणजे ह्या वसई किल्ल्यातला विषय असणार. मग तिथे मागे एक जमील शेख नावाचा व्यक्ती आहे, त्याचा बंगला आहे, त्यांनी ते पोलीस स्टेशनच्या आतमधून तो रोड नेलेला आहे, मग तो दिसत नाही का पुरातत्व खात्याला? म्हणजे कसं आहे की आता मागे आपल्या सदानंद बाबांचं पण हे तोडलेलं होतं. आता बाबा इतके पवित्र होते, विजय पाटील त्या ट्रस्टचे अध्यक्ष होते, आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो आणि त्याच्यानंतर ते काही गोष्टी वाचवल्या, पण फडणवीस, देवेंद्र फडणवीस तिथे येऊन गेलेले होते. ते तिथे जातात, जिथे जातात तिथे राजकारण करतात.
त्यांना राजकारण कर तशातला हा वसईतल्या ज्या निवडणुकाचा आता विषय आलेला आहे, त्या निवडणुकीच्या विषयामुळे भाजपने हे सगळं याच्या मागे यांची डोकं लावलेली असतात. त्यामुळे तुम्ही हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा भाजपच्या एका पदाधिकाऱ्याला विचारला किंवा भाजपच्या आमदार खासदारांना विचारला तर याचं चांगलं ते विश्लेषण करू शकतात, असं माझं मत आहे.
येणाऱ्या काळात या सगळ्या विषयात महाविकास आघाडी, बहुजन विकास आघाडी यांची भूमिका काय असणार?
नाही, शंभर टक्के जर कोणावर अन्याय होत असेल तर आमची भूमिका कायमच्या त्यांच्या मागे उभं राहण्याचं असतं. आम्ही काय कोणत्या गोष्टीत राजकारण करत नाहीत. त्याच्यातली कायदेशीर पूर्तता आणि सगळ्या गोष्टी तपासून आणि कोण कोणाला उगाचच नाहक त्रास द्यायचा प्रयत्न करत असेल आणि तुम्ही सांगितलं तसं ते तोडलेलं आहे, तर आता वसईमध्ये अनेक असं पुरातत्व विभागाच्या जागा आहेत जिथे अतिक्रमण झालेले आहेत, त्या सगळ्या गोष्टी तोडाव्यात त्यांनी.
आता ज्या दिवशी ही तोडक कारवाई झाली त्या दिवशी तिकडे गणपतीच्या मूर्त्या होत्या, अनेक पितळेच्या मूर्त्या होत्या, त्या मंदिरात पूजेचं सामान देखील होतं, ते देखील पुरातत्व विभागाने स्वतःच्या ताब्यात घेतलेलं आहे, ते अजून दिलेलं नाही. आजची परिस्थिती अशी आहे की ते मंदिर अंधारात आहे, तिथे पाणी मिळत नाही.
नाही, या गोष्टीवर बघा, आता तुम्ही हा विषय मला हे केलेला आहे, याच्यावर अभ्यास करून आपण शंभर टक्के त्याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
जसे निवडणुकीत एकत्र आलात, आज निवडणुकीत तुम्ही जसे एकत्र आलात, तर या मंदिराच्या विषयासाठी बहुजन विकास आघाडी, महाविकास आघाडी एकत्र येणार?
येणारच ना, येणारच ना. त्याचा काय विषय कुठे आहे? एखादा सामाजिक काम आहे, त्याच्यात सगळं आपल्या आपण शेवटी राजकारणात का असतो तर लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्यावर प्रशासन कुठे तर अन्याय करतंय ते आपण दूर करण्यासाठी, तर आपण या विषयात येऊन त्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू.
धन्यवाद जिमी. तर लवकरच महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी देखील एकत्र या विषयासाठी येऊ शकते. याआधी आपण जनार्दन पाटील जन्या मामा यांची देखील प्रतिक्रिया घेतलेली आहे. लवकरच या विषयासाठी हे सगळे पक्ष एकत्रित येण्याची संकेत देखील आपल्याला मिळतात, परंतु खरंच कोणतरी या सगळ्या गोष्टींवरती राजकारण करतंय का? आज मंदिरात असलेली एक अनधिकृत खोली तोडली जाते, मग त्या शेजारी असणाऱ्या जमील शेखनी एवढा मोठा रस्ता बांधलेला आहे, तो पुरातत्व विभागाला दिसत नाही का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आता कुठे गेले धर्मरक्षक? आता कुठे गेले जे लोक स्वतःला हिंदू म्हणत होते? Top ten Maharashtra news, Vasai Virar.